ठाकरे बोलले म्हणजे काय सुप्रीम कोर्ट करणार का? ठाकरे बोलतात ना ते कोर्टात उलटं होतं. हा अनुभव आहे आमचा, कारण त्याला नियम बियम काय माहीत नाही आहे. चला, तुमचे प्रश्न संपले.
निवडणूक आयोगाने धनुष्यबाण हे बेकायदेशीर चिन्ह दिलं असं संजय राऊत म्हणतात एकनाथ शिंदेना.
खरं म्हणजे संजय राऊत याच्या डोक्यावर परिणाम झाला आहे, जे प्रश्न काय असे बोलतो. आता एकदा कोर्टाने निर्णय घेतला आहे तर तो निर्णय चुकीचा कसं काय म्हणतो?
निवडणूक आयोगाने घेतल्याने.
निवडणूक आयोग असो, कोर्ट असो, कसं काय बोलू शकतो हा? सोडाव त्याचे प्रश्न विचार नको. आणि मला कधीच तो संजय राऊत पण नको आणि उबाठा नको.
गणेश चतुर्थी जवळ आली आहे आणि मोठ्या प्रमाणात रेल्वेचं आहे ते बुकिंग फुल झालं आहे, तर यासाठी काय स्पेशल?